नेहमीप्रमाणे समता फाउंडेशनचा ताफा जव्हार मुक्कामातून आजूबाजूच्या बेनिफिशरीच्या लाभार्थ्यांच्या गावाकडे, तांड्याकडे, वाड्या वस्त्यांकडे निघाला. ही गावं आहेत पालघर जिल्ह्यातील. ठाणे जिल्ह्यातून 1 ऑगस्ट 2014 रोजी पालघर जिल्हा हा विभाजित झाला आणि यामध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश करण्यात आला. याच्यामध्ये वसई, वाडा, जव्हार, मोखाडा, पालघर, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड या तालुक्यांचा समावेश. रस्त्यावर फारशी वर्दळ नाही, फार तर निर्मनुष्य रस्ते असं म्हणायला हरकत नाही. दर 5 किलोमीटर 10 किलोमीटरला विरळ अशी वाड्या वस्त्यांची छोटी छोटी गावं, तांडे, पाडे, वस्ते किंवा शेतात दिसणारं एखादं दुसरं घर. माणसांनी ही गावं तशी निर्मनुष्य. रोजगाराच्या शोधार्थ माणसं शहरात केव्हाच निघून गेलेली. उत्पन्नासाठी या ठिकाणी किंवा आपल्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी अन्य कुठलं साधन नाही. दुर्गम भागातून गावाला जाणारे रस्ते, आजूबाजूला गर्द झाडी, डोंगरकडा, खोल दऱ्या आणि उंच उंच कातळाच्या रांगा, त्यात नद्या, नाले, झुडपं आणि जंगलं. या जंगलातून शिकारीच्या माध्यमातून जे मिळेल ते खायचं. उत्पन्नाचं अन्य दुसरं कुठलंही साधन नाही. फार तर बिघा दोन बिघा किंवा गुंठा दोन गुंठा एवढीच वहिती करण्याएवढी शेती, त्यात धान किंवा भाताची लागणी करायची आणि त्यातून 4-6 किलो जे उत्पादन मिळेल त्यावर 4-2 दिवसाची गुजराण करायची. बाकी माणसांना बिगारीचं किंवा इतर शहरात जाण्याशिवाय गत्यंतर नाही किंवा पर्याय नाही. गावात फार तर एखाद दुसरी महिला, वयस्कर वयोवृद्ध आदिवासी किंवा ओल्या बाळंतणी किंवा बाळबाळंतणी एवढीच माणसं. त्याच्यामुळं ही बरीच गावं निर्मनुष्य असल्यासारखी वाटतात. 100% आदिवासी बहुल असलेला हा जिल्हा, या ठिकाणी मूलभूत सुविधा अशा कुठल्याच नाही. सगळ्यात आधी हा जिल्हा उजागर झाला तो 2005मध्ये. संबंध महाराष्ट्राचं लक्ष या जिल्ह्यानं वेधून घेतलं. ते सर्वाधिक कुपोषणाचे बळी या जिल्ह्यामध्ये ठरले होते. माध्यमासह सरकारनेही मग या ठिकाणी पायाभूत सुविधा रुजवायला सुरुवात केली. नैसर्गिक साधन समृद्धीनं, संपत्तीनं समृद्ध असलेला हा जिल्हा अलीकडच्या काळामध्ये आता मुंबईजवळ असल्याने पर्यटकांसाठी खूप मोठं दालन तयार झालेलं आहे. आणि मग त्यातून समता फाउंडेशन गेल्या 10-12 वर्षापासून या आदिवासींसाठी वाड्या वस्त्यावर, तांड्यात, घराघरात पोहोचून प्रत्यक्ष रूट लेव्हलला काम करते आहे. आदिवासींची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पिढ्यानपिढ्याचं अज्ञान, दारिद्र्य, त्यातच मोठ्या प्रमाणात पसरलेली अंधश्रद्धा, शिक्षणाचा अभाव आणि त्यातच वाढती व्यसनाधीनता, अगदी 10-12 वर्षाच्या वयातच होणारे बालविवाह, त्यातच 12-13 वर्षाच्या वयात त्या मुलींना येणारं मातृत्व आणि त्यातून मग स्तनदा माता आणि त्या बालकही कुपोषित ठरून अनेक आरोग्यांच्या समस्या त्यांच्यासाठी निर्माण होतात. गावं तशी नीरव, निर्मनुष्य बरीचशी, स्वच्छ, सुंदर आणि टापटीप आदिवासींचं हे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. आदिवासींमध्ये मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा आजही कायम असलेली दिसते. भगत जे सांगतील तेच ऐकायचं आणि मग छोट्या छोट्या आजारासाठी त्यांचे जे काही पारंपरिक उपचार आहेत, मग त्या पारंपरिक उपचारातूनच, अंधश्रद्धेतूनच मग ते उपचार करायचे आणि मग त्यात बऱ्याचदा ते ठिकाणी आल्याच्यानंतर बरीच गावं ही निर्मनुष्य दिसतात. गावात एखाद दुसरी महिला किंवा बाळंतीण. आदिवासींची घरं ही जास्तीत जास्त कौलारूची आहेत किंवा झोपड्या आहेत, मात्र घरं स्वच्छ आणि टापटीप. या ठिकाणी दुर्गंधी नावाला येणे, शेणामातीनं लिपलेली ही घरं आल्हाददायक आणि उबदार वाटायला लागतात. माणसं कुठंतरी बाहेर कामावर शिकारीसाठी गेलेली. आता समता फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्यात मोठं आव्हान जे होतं तर या आदिवासीमध्ये जो काही परंपरेचा जो काही पगडा आहे, प्रभाव आहे, जी काही गैरसमज आहे, अंधश्रद्धा आहे, अशिक्षितपणा आहे, अडाणी आहे, या सगळ्या गोष्टीवर मात करून या लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हे सगळ्यात मोठं आव्हान होतं. आणि 10-12 वर्षापूर्वी ज्यावेळेस याची सुरुवात झाली तर आदिवासींमध्ये जे काही आजाराचं प्रमाण होतं त्या आजाराच्या माध्यमातून वेगवेगळे आजार बळावत होते आणि त्याच्यामध्ये जी काही पारंपरिक उपचार पद्धती होती तर त्या उपचार पद्धतीमध्ये ती चुकीची आहे किंवा बरोबर नाही असं म्हणता येणार नाही, परंतु ती योग्य पद्धतीने किंवा योग्य दिशेने होत नसल्याने बऱ्याचदा गंभीर आजारांना या आदिवासींना सामोरं जाणं पडायचं. बऱ्याचदा मोतीबिंदूसारखे आजार झाले म्हणजे डोळ्यांना दिसायचं नाही, मग त्यांना एखादी वैद्यकीय सेवा जर देऊ केलं तर ती सेवा एका PHC केंद्राला.
त्यामुळे 99% आमचे ना कमी वजनाच्या बाळांची खूप होत आहे. त्यामुळे तुम्हाला हे वाटत असेल तुमचा छोटासा वाटा आहे, पण आमच्यासाठी खूप मोठा सिंहाचा वाटा आहे सर. त्यासाठी तुमचे मनापासून खूप आभार.
आभार तुमचे, आमची मुलं करतात तुमच्या सहकार्याने.
शाळा असो, ग्रामपंचायत असो, प्राथमिक आरोग्य केंद्र असो, अशा ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिल्याच्यानंतर व लाभार्थ्यांची विचारपूस केल्याच्यानंतर शासन व्यवस्थेतील प्रत्येक कर्मचारी समता फाउंडेशनचे आभार मानायला त्या ठिकाणी विसरत नाही. समता फाउंडेशन पुढे सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे या आदिवासींना मूळ शिक्षणाच्या प्रवाहात आणणे, त्यांच्यासाठी रोजगाराची निर्मिती करून देणे, स्थलांतराचा ओढा कसा रोखता येईल याकडे लक्ष देणे, बालविवाह तून त्याला बाहेर कसं काढता येईल, कुटुंब नियोजनासारखं आव्हानात्मक कामं आणि यासोबतच त्यांच्या ज्या काही आरोग्याच्या समस्या आहेत, सगळ्यात मोठी जो आदिवासी समाज हा शिक्षणाच्या प्रवाहापासून कोसो दूर होता, तर त्या आदिवासींना बऱ्याच अंशी शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याचं काम समता फाउंडेशनने गेल्या 10-12 वर्षामध्ये केलेलं आहे. त्यांच्यासाठी आरोग्याच्या मूलभूत सुविधासोबतच रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील, सरकारच्या ज्या काही योजना एक माध्यम बनून त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील, यासाठी समता फाउंडेशन गेली काही वर्ष अविरत काम करत आहे. आणि मग अशातच शाळा असतील, वाड्या असतील, वस्त्या असतील, तर त्या ठिकाणी शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक कक्ष, व्यवसायाभिमुख शिक्षणासाठी त्यांना संधी उपलब्ध करून देणं, महिलांसाठी, मुलींसाठी शिलाई मशीनसारखे क्लासेस, रोजगाराभिमुख क्लासेस उपलब्ध करून देणं, दिल्याच्यानंतर त्या लाभार्थ्याला प्रत्यक्ष व्यवसाय सुरू करण्यासाठी साधन सामुग्री उपलब्ध करून देणं, यासारखी कामं समता फाउंडेशन करत आहे. अशातच बऱ्याचदा बालविवाह झाल्यामुळे व्यसनाधीनतेनं बऱ्याच आदिवासी मुली ह्या 2-3 मुलं झाल्याच्यानंतर वयाच्या 18व्या 20व्या वर्षी ह्या बालविधवा होतात आणि मग अशा विधवांसमोर जगण्याचा खूप मोठा समस्या असते, डोंगर उभा असतो. अशा परिस्थितीत जगायचं कसं, तर आपल्या चिल्यापिल्यासह आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नसतो. आणि मग अशा स्थितीत समता फाउंडेशनने अनेक अशा लाभार्थींना आपला मदतीचा हात दिलेला आहे आणि त्यातून मग आता अनेक कुटुंब सावरत आहेत, प्रत्यक्ष उभी राहत आहेत. आदिवासी हा खरं तर या देशाचा मूल निवासी, जल, जंगल आणि जमीन हा त्यांचा जन्मदत्त घटनादत्त अधिकार, मात्र आपण बऱ्याचदा त्याचा हा मूलभूत अधिकार हिरावून घेतलेला आहे आणि अशातच या आदिवासींना आपण इथल्या व्यवस्थेनं वनवासी ठरवलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्याचा तुम्ही आम्ही प्रयत्न केलेला आहे. मात्र अशात समता फाउंडेशननं आपलं कार्य घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे. नुसतं कार्यच पोहोचवलं नाही, तर प्रत्यक्ष लाभार्थ्यामध्ये मिळून मिसळून त्यांच्या सुखदुःखाचा एक भाग बनून समता फाउंडेशन गेली अनेक वर्ष हे कार्य अविरतपणे करत आहे. त्यामध्ये अशी अनेक कुटुंब आहेत की नुसतं त्या आदिवासींच्या घराला भेटीच देत नाहीत, तर त्यांच्या मुलाबाळांसोबत रमण्याचं, त्यांच्या परिवाराचा एक हिस्सा बनून त्यांच्यामध्ये मिसळण्याचं पुण्यकर्मही या समता फाउंडेशनच्या माध्यमातून अविरतपणे होते आहे आणि त्यांच्या या कार्याला आमचा शतशः सलाम. अशा स्थितीमध्ये माणूस हा समाजशील आहे, तेव्हा समाजासाठी प्रत्येकानं काही ना काही दिलं पाहिजे. मग ज्यांच्याकडे पैसा असेल त्यांनी पैसा दिला पाहिजे, ज्यांच्याकडे श्रम असतील त्यांनी श्रम दिले पाहिजे आणि ज्यांच्याकडे काहीच नसेल तर त्यांनी या समाजासाठी वेळ दिला पाहिजे. आपण एक या समाजाचा हिस्सा आहोत, भाग आहोत, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पुरुषोत्तमजी अग्रवाल हे एक अतिशय उदारमतवादी असं एक व्यक्तित्व आहे. तळागाळात जाऊन लाभार्थीमध्ये स्वतः रमणारं एक व्यक्तिमत्व आहे. समता फाउंडेशनच्या माध्यमातून या पालघर जिल्ह्याचा दौरा करण्याचा योग आला आणि त्या माध्यमातून एक आदिवासीचं जीवनमान आपण कसं जगतो आणि ही लोकं अजूनही स्वातंत्र्याच्या 75 नंतरही समाजाच्या मूळ प्रवाहापासून कशी बाजूला आपलं जीवन जगत आहेत याचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी फिरताना येतो. एकीकडे आपण समृद्धीच्या गप्पा मारत असताना अनेक या समाजातील असे घटक आहेत की ते आजही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं आयुष्य, आपलं जीवन जगत आहेत. त्यांना आधार देण्याचं काम, त्यांना मूळ प्रवाहात आणण्याचं काम समता फाउंडेशनसारख्या काही देवरूपी संस्था त्याच्यासाठी अविरतपणे काम करत आहे आणि खरोखरच त्यांच्या या कार्याप्रती प्रत्येकानं नतमस्तक झालं पाहिजे, त्याच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपणही या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून या समाजासाठी, तळागाळातील कष्टकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, अज्ञानी लोकांसाठी आपण झटलं पाहिजे, ही प्रेरणा यातून मिळाल्याशिवाय राहत नाही. पुन्हा एकदा समता फाउंडेशनच्या कार्याप्रती आपण पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करूया आणि आदिवासींपर्यंत त्यांच्या ज्या काही मूळ लाभाच्या योजना आहेत तर त्याच्यासाठी एक मीडिया, एक माध्यम बनून समता फाउंडेशन जे मग ग्रामपंचायत असो, शाळा असो, दवाखाना असो किंवा इतर लाभार्थीसाठीची ठिकाणं असो, तर त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यासाठी जे काही कार्य करत आहे तर ते कार्य खरोखर म्हणजे अतिशय गौरवस्पद असं कार्य आहे. पुन्हा पुन्हा समता फाउंडेशनच्या या कार्याप्रती आपण नतमस्तक होऊया, त्यांना धन्यवाद देऊया आणि त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देऊया.